गेल्या महिन्यामध्ये पंढरपूर येथे महाराष्ट्रातील धनगर बांधवांची समाज बांधवांची एक बैठक झालेली होती आणि यामधून सरकारला निवेदन दिलेलं होतं की राज्यामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळातील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर व इतर एन टी समाजातील तरुणांना कर्ज बिनव्याजी कर्ज द्यावं व पंढरपुरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं भवन या ठिकाणी उभं राहावं ही मागणी केलेली होती परंतु सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही जिल्हाधिकारी महोदयांनी दखल घेतलेली नाही जिल्हा पोलीस प्रमुखांनी कुठलीही धनगर समाजाच्या या मागणीची दखल घेतलेली नाही आणि एकादशी दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय मा पूजा करायला येणार आहेत माझी मुख्यमंत्री महोदयांना मा विनंती आहे की आपण तत्काळ निर्णय घेऊनच प पंढरपुरात यावं तसेच आपल्या माध्यमातून मी धनगर बा समाज बांधवांना मेंढपाळ बांधवांना विनंती करतोय आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी आपण आता विठ्ठलाला साकडं घालूया एकादशीच्या दिवशी पहाटे दोन वाजता आपण आपल्या शेळ्या मेंढ्या जे कोंबड्या कुत्री जे काय आपल्यासोबत असेल त्या पद्धतीनं आपण पंढरपूरच्या दिशेनं निघावं आपली वारी होईल आणि या सरकारची वारी करण्यासाठी आपण पंढरीच्या पांढुराकरच्या मंदिराच्या मन uh, ah, आजूबाजूनी आपण प्रदक्षिणा आपल्या मेंढ्या सहित घालायचे आपण तातडीनं या पंढरपूरच्या दिशेनं निघावं असं राज्यातील तमाम मेंढपाळ बांधवांना मी विनंती करतो म्हणूनच आम्ही अधिवेशनाच्या अगोदर सरकारला निवेदन दिलेलं होतं परंतु पालकमंत्र्यांना निवेदन दिलं कुणीही याची गंभीरतेनं दखल घेतलेली नाही म्हणून आज आम्ही आमच्या समाज बांधवांना आवाहन आहे की आपण आता पांडुरंगाला साकडं घालूया आणि पांडुरंगाच्या मंदिराच्या आजूबाजूने आपला मेंढ्यांचा वेढा पडला पाहिजे त्या ठिकाणी प्रशासनानं मुख्यमंत्री महोदयांना कसं आणायचं आहे याची जबाबदारी प्रशासनाची राहील तिथल्या विद्यमान आमदारांनी पुढाकार घेऊन मराठा भवनाचा प्रश्न सोडवलेला आहे मात्र भवन असेल ओडीसी असेल हा प्रश्न सुरबित पडलाय त्यांच्या निदर्शनात येत नाही का शेवटचं अधिवेशन आहे काय वाटतं पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यातील प्र, लोकप्रतिनिधी या गोष्टीकडे दुर्ल जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असले ते आमच्या समाजाच्या सर्व तरुणांच्यामध्ये म्हणजे दुर्लक्ष करत आहेत तशी भावना आमच्या समाजाच्या सर्व तरुणामध्ये निर्माण झालेली आहे कुठेतरी मराठा आमदार असल्यामुळे मराठा दिला नाही लोकप्रतिनिधीला जात नसते परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा इतर आमदार लोकप्रतिनिधी असतील ते नेहमीच दुजाभावाची वागणूक आमच्या समाज बांधवांना देत असल्याचे दिसून येत आहे धनगर समाजाला अण्णासाहेब पाटील